साप्ताहिक UDYACHA SHILEDAR news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. थेट मुद्द्याचं बोलू या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत. वास्तविक आपण आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ह्या पुण्यामध्ये आहेत आणि ग्रामीण भागाचा विकास या मुद्द्याकडं जास्त कल देणार आहोत. काय आहेत हे मुद्दे आणि काय आहे उमेदवारांचं व्हिजन यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. वास्तविक जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागात मोठ्या प्रमाणात रस्ते, दळणवळण, परत पाण्याची समस्या, या समस्या प्रकर्षाने जाणवल्या. आम्ही थेट शेतावरती जाऊन, घरांमध्ये जाऊन या सविस्तर मुलाखती लोकांच्या घेतलेल्या आहेत. वास्तविक त्यांना अपेक्षित काही नाही आहे, परंतु विकास हा उमेदवारांकडून अपेक्षित असतो आणि तो वास्तविक झालाच पाहिजे. या अगोदरच्या काळामध्ये काही प्रमाणात झाला, काही प्रमाणात तर नाही झाला. जो झाला तो झाला, परंतु जो झाला नाही त्यावरती प्रकर्षाने आपल्याला बोलायचं आहे. वास्तविक रस्त्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय ही जुन्नरच्या पश्चिम भागात गावोगावी आहे. त्याचप्रमाणे पाण्याची समस्या, उन्हाळा आला की मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या जाणवते आणि त्यावरती उपाययोजना म्हणावी तशी होत नाही. याकडे वास्तविक लोकप्रतिनिधी असतील, जे प्रशासनातील लोक असतील, त्यांनी वास्तविक लक्ष देण्याची नितांत गरज आहे आणि ते करतील अशी अपेक्षा देखील आपण करूयात. परंतु होतं आहे काय, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुण्यामध्ये आहेत आणि उमेदवारांचं व्हिजन हे ठरलेलं आहे की आम्ही म्हणजे ग्रामीण भागातील लोकांना पाण्याची सुविधा असेल, दळणवळणाच्या समस्या असतील, रस्त्यांच्या समस्या असेल, हे सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू प्रयत्नशील असू असं त्यांचं व्हिजन असतं. परंतु प्रत्यक्षात जर पाहिलं जर गेलं, निवडणुका येतात, निवडणुका जातात, मात्र त्यानंतर म्हणजे मी काही एकावरती टीकाटिप्पणी करण्यासाठी इथे नाही आहे, परंतु ह्या समस्या ज्या आहेत, ह्या निवडणुका झाल्यानंतर ह्या समस्या खरोखर पूर्ण होतात का, हाही तितकाच कळीचा मुद्दा आहे. <clears throat> आणि उमेदवार ह्या गोष्टीकडे लक्ष देतात का, हे देखील पाहण्याची गरज आहे. वास्तविक आता मोठ्या प्रमाणात आता उन्हाळ्याचे दिवस येतील आणि पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावेल. मग टँकरची सुविधा असेल किंवा काय असेल तर हे होतं आहे का? काही भागात होतं आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या असते आणि ती सोडवण्यासाठी आपण अजूनही जर आपल्याला जर प्रयत्नच करावा लागत असेल तर यासारखं यासारखं दुर्दैव नाही. जलजीवन मिशनसारखी कामे ही मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात झालेली आहेत, परंतु त्यातील किती कामे ही पूर्ण झालेली आहेत आणि किती कामांतून जे जलजीवन मिशनची जी कामे झालेली आहेत त्याचे पाणी आहे ते किती लोकांपर्यंत पोहोचलं आहे. काही ठिकाणची अशी अवस्था आहे की ही जी जल जलजीवन मिशनची जी योजना आहे ती खड्ड्यात गेलेली आहे. म्हणजे पाईप काही काही उघडेच आहेत, काही काही ठिकाणी पाईप अस्ताव्यस्त पडलेले आहेत, तर काही काही ठिकाणी ही योजना कोरड्या स्वरूपातच आहे, म्हणजे तिथं पाणीही पोचलेलं नाही. टाक्यांची कामे झालेली आहेत, परंतु पाणी का आलेलं नाही हे ग्रामीण भागातील लोक विचारणार नाहीत, परंतु हा आमच्या सगळ्यांना प्रश्न पडतो आणि तो विचारण्यासाठी आम्ही धाडस करतो. का होतं आहे असं? लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही आहे का? त्यावरती का हे बोलत नाहीत? दुसरी गोष्ट अशी, रस्त्यांची दयनीय अवस्था. हे जुन्नरच्या पश्चिम भागात जर पाहिलं जर गेलं तर मोठ्या प्रमाणात रस्त्यांवरती खड्डे पडलेले आहेत, गटारांची अवस्था दुर्दैवी आहे, मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि गाडी चालवताना वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात ही कसरत करावी लागते आणि त्यावरती आवाज उठवणारं कोणीतरी असायला हवं, म्हणून आपण लोकप्रतिनिधींना निवडून देत असतो. परंतु लोकप्रतिनिधी कितपत लक्ष देत आहेत? ठेकेदारांना पाठीशी घालतायत का? हाही तितकाच प्रश्न आहे. कारण ठेकेदार काय करतायत, ह्या भागामध्ये येतात, तुटपुंज्या स्वरूपात दगड माती काहीतरी त्यात विस्कळीत स्वरूपात टाकून देतात आणि ते अस्ताव्यस्त स्वरूपात पडलेले असतात आणि त्यानंतर मग वाहन चालकांना त्यातूनही कसरत करून जावं लागतं. काय होतं हे? लोकप्रतिनिधी याकडे का कानाडोळा करतायत? हे हा प्रश्न विचारण्याची त्यांना आता खरोखरीच गरज आहे. दुसरं असं, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. आता मोठ्या प्रमाणात म्हणण्यापेक्षा आता जुन्नरच्या ग्रामीण भागामध्ये, म्हणजे जुन्नरचा पश्चिम भाग, जुन्नरचा पूर्व भागात तरी छोट्या मोठ्या स्वरूपात कामधंदे तरी आहेत, परंतु जुन्नरच्या पश्चिम भागात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. महिलांना मोठ्या प्रमाणात मजुरीने खालतील्या भागात जावं लागतं. यावरती उपाययोजना का होत नाही? इथे एम I D सीसारख्या योजना का होऊ शकत नाहीत?
हा वास्तविक प्रश्न आहे. मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची संख्या बेरोजगारीच्या माध्यमात आता दिसायला लागते. त्यावरती कोणीही पाऊल उचलायला तयार नाही. म्हणजे निवडणुका आल्या की त्या तात्पुरत्या स्वरूपात आपण फक्त त्यांचा गाजावाजा करायचा, लोकांपर्यंत पोहोचायचं, त्यांना आश्वासनं द्यायची. परंतु निवडून आल्यानंतर आपण ते प्रश्न सोडवण्यासाठी कितपत आपण प्रयत्नशील असतो हा उमेदवारानेच स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण ग्रामीण भाग आहे, याकडे कुणाचंही लक्ष नाही. कारण आता आजकाल काय झालं आहे की हे एस टी परिवहन महामंडळाच्या एस टी बसेस ह्या देखील जिथे वेळेत जायच्या तिथे आता अवेळी जायला लागल्या आहेत, म्हणजे तिथे पोहोचत देखील नाहीत. जिथे दोन बसेस होत्या तिथे एकच बस आणि दोन बसेसच्या जे प्रवासी होते ते एका बसमध्ये. आणि ह्या अपघातग्रस्त बसेस आहेत, म्हणजे पत्रे निखळलेले आहेत, नादुरुस्त बसेस आहेत काही. आणि या अशा बसेस ह्या ग्रामीण भागात पाठवल्या जात आहेत. याकडे ना कोणीही लक्ष देत नाही. आपले लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत, बाकीचे लोक लक्ष देत नाहीत, का यांना विचारणा होत नाही. दळणवळणाच्या सोयीसुविधा या अतिशय हालाकीच्या स्वरूपात डबघाईस आहेत ग्रामीण भागात. बसेस वेळेवर नाहीत, आले तर जाण्याची परत पंचायत होते. त्या मोडकळीस स्वरूपात आलेल्या त्या बसेस ग्रामीण भागात कुठे बंद पडतील, अपघात होत आहेत, याकडे का लक्ष देत नाहीत? आता जे उमेदवार उभे आहेत त्यांनी देखील या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. आपण व्हिजन घेऊन काय आलेलो आहोत आणि नागरिकांना काय आपण आपल्या व्हिजनच्या माध्यमातून काय आपण देणार आहोत हे देखील पाहण्याची गरज आहे. तुम्ही उभे राहताय, तुम्हाला शुभेच्छाच आहे, परंतु आमच्यासारख्यांचे प्रश्न तुम्ही सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहात का हा हे तुम्ही आत्मचिंतन करण्याची गरज आहे. कारण काय झालं आहे की आजकाल प्रश्न मोठ्या प्रमाणात सतावत आहेत. ग्रामीण भागात तर अक्षरशः या समस्यांची पूर्णतः वाट लागलेली आहे, त्यावरती उपाययोजना काहीही केल्या होत नाही. का होत नाही हा देखील प्रश्न विचारण्याची आम्हाला गरज आहे. ग्रामीण भागा ग्रामीण भागात आम्ही आता आम्ही फिरतो आहे तर तिकडे बिबट्याची मोठ्या प्रमाणात दहशत आहे. काही ठिकाणी पिंजरे लावले, त्या पिंजऱ्यामध्ये काहीही न टाकता ते त्या याच्यामध्ये वाघ कसे काय शिरतील हा एक प्रश्न आहे. वन खातं कशा स्वरूपात हे काम करत आहे, काय आहे सगळा भोंगळ कारभार. काही ठिकाणी पिंजरेच लावलेले नाहीत, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेळ्या खाल्ल्या आहेत, गुरांवरती हल्ले होत आहेत, माणसांवरती हल्ले होत आहेत. आपण प्रश्न सोडवण्यासाठी जर उपलब्ध जर नसाल तर वन खातं काय करताय? वनमंत्र्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. फक्त एखादी घटना घडल्यानंतर तिथे यायचं आणि आपण शब्द द्यायचे की बिबट्यांना मारण्याचे आदेश दिलेले आहेत किंवा त्यावरती उपाययोजना केलेल्या आहेत, इथनं दुसरीकडे पाठवण्याची, आम्ही तारांगणात पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. हे होतंय का खरं? आजचा थेट मुद्द्यामध्ये आपण ह्या लोकप्रतिनिधींना हेच विचारणार आहोत की जे ग्रामीण भागातील प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असाल आणि ते प्रयत्नशील असालच तर आमचे प्रश्न सुटण्यासाठी सुद्धा तुम्ही तत्पर राहिलं पाहिजे, अशीच या आजच्या थेट मुद्द्याचं बोलू या कार्यक्रमातून आम्ही विनंती करतोय. धन्यवाद.